तर बघा, मी जिथं राहते ना तिथं टेरेसवरती आलेले आणि पाठीमागचं वातावरण तुम्हाला दाखवते बरं का, कसं काय आहे ते. लय भारी वातावरण झालेलं आहे. जर पाठीमागे एक नजर टाकली ना तर असं वाटतंय की आपण खेडेगावलाच आलोया आणि खेडेगावसारखं एकदम हिरवंगार आणि मन रमण्यासारखं वातावरण झालेलं आहे. त्याच्या पहिलं मी तुम्हाला हे दाखवते. हे बघा, हे बघा काय, हे बघा, हे बघा काय आहे तर आपला भोपळा. आता ह्यो भोपळा जे आहे ह्यो आपण कधी लावला होता तर एक दीड महिन्याचा होऊन गेला असेल ह्या भोपळ्याला लावला होता ते. आणि झालं असं की जास्त वाढ नाही झाली, जेवढी पाहिजे ना ह्याची वाढ तेवढी काही झाली नाही. आता का नाही झाली ते पण मी तुम्हाला सांगते की ह्याला काही पा हे नाही ना, काय ती माती नाही, माती नाही. आणि मध्ये मध्ये आता ऊन पण थोडंसं पडलं होतं ना, त्यामुळे हे पानं अजून म्हणजे सुकला गेला होता भोपळा. आणि पाणी नसल्यामुळं, पाणी माती पण नाही ना, माती लागते ह्या भोपळ्याला, लय गोल भोपळा आहे हा, तर माती लागते ह्या. आणि माती नसल्यामुळं त्याला म्हणजे पोषण त्याचं व्हायना जास्त, जे पाहिजे ना पोषण ते काही जास्त त्याचं व्हायना. तर एवढा झालेला आहे, आता येतोय का नाही काय माहिती मोठा. आणि पाठीमागं पण लावलाय ना, चला तुम्हाला पाठीमागं पण दाखवते मी कसं काय आलाय ती भोपळा. काय नाही, गोदडी आहे, गोदडी मीच धुवून टाकली या. हे काय हो का, लय मोठी आहे गोदडी. तर ही गोदडी आहे ना माझ्या आईने मला दिली होती, एक दहा वर्षापूर्वी दिलेली ही गोदडी मला. तर आता आईने एवढ्या प्रेमाने दिली तर त्याच्यामध्ये लय आईची माया असती या. आणि लय उब उबदार गोधडी आहे, एकदम सुती आहे कॉटनची आणि एकदम उबदार, लय भारी गोधडी ही. काय हे बघा, आता काही चादरीच घेतात माणसं, गोधडी अशा काही वापरत नाहीत, पण गोधडी लय भारी आहे. म्हणजे अंगावर घ्यायचं म्हणलं ना पांघरून तर त्याला नाही अजिबात गार लागत नाही, लय भारी गोधडी आहे, एकदम मऊ मऊ सुती. थांबा थांबा दोन मिनिट. आता तुम्हाला थांबा का म्हणलं तर शेजारी आहे ना एक माणूस आहे, बरं अचानक जो तो दिसला तर तो उघडाच आहे, चांगलं वाटणार नाही ना व्हिडिओमध्ये तसं उघडं माणूस दाखवाय, बरोबर का नाही? त्यामुळं मग म्हणलं आपलं खालीच बसावं, बाकी काही नाही. तर हे बघा आपलं पाठीमागचं भोपळं, हे बघा हे बऱ्यापैकी आले तर. आणि ह्यांना आहे ना, ह्या भोपळ्यांना आहे ना इथं जरा सपोर्ट केला आहे, म्हणजे माती खाली ही केली इथं. त्या ज्या ताई आहेत ना त्या तिसऱ्या मजल्यावर वरती राहत्यात, त्यांना लय झाड लावण्याच्या आवड आहे आणि हौस पण लय. आणि त्यांनी ना लय खतबीत लय टाकतात बरं का या भोपळ्यांना, त्यांना लय आवड आहे झाडांची, म्हणजे ज्या बिया कुंड्या आहेत ना त्यांच्याच आहेत, त्यांनी लय झाडं लावतात. जवळजवळ बघा भेंडीच भेंडी लावतात, गवारीची शेंग लावतात, मिरची लावतात, अजून वांगी लावत्यात. म्हणजे बरीच अशी झाडं जी आहेत ना, झाडच म्हणते जे आपल्याला आपण हे जे प खातोया पालेभाज्या म्हणा, अजून हे असंच वांगी बिंगी टमाटे बिमाटे ते लावलं जातं इथं ह्या बकेटमध्ये. ते दरवर्षी ह्या असली शेती करतात. ह्या सगळ्या बकेट ज्या आहेत ना हे मोकळ्या, त्याच्यामध्ये शेती त्यांची दरवर्षी असते. ह्या वर्षी त्यांनी शेती हे केली नाही, कारण यायला जायला सारखं वरती पाणी घालायला लागतं ना मग त्याला. पण हे भोपळा मी लावल्यामुळं तेच सगळं काय करते त्या भोपळ्याचं. मी नाही, मी कधीतरी काय व्हिडिओ काढण्यापुरती येते, मी मी नाही एवढी सहसा इकडे. हे बघा त्यांनी आता एकदा इथे मिरच्या पण लावलेल्या आहेत. बघा आहे का, आहे का मिरच्या पण आहेत इथे आलेले आहेत कुठं बुटं. त्यांनी आता पाठीमागं खत टाकलंय. तर हे पण जरा सुकल्या सुकलेलं होतं बरं का. पाऊस मध्ये मध्ये क कमी होता पाऊस, आणि उन्हामुळं कसं लगेच सुकून घेते ना पाणी, मग त्यामुळं बघा हे सुकलं होतं. पण त्यांनी खत बीत टाकलं, परत पाणी टाकलं, ते परत हिरवगार झाले, चांगलं झाले. आणि आज बघा गौराया बसलेल्या आहेत ना आता, तर आमच्या तिकडे आहेत ना बघा गौरायांना आहे ना, आमच्या घरी नाही बसवत बरं का, माझ्या आत्याच्या तिथं बसवतात. पण मला एवढं काही माहिती नाही गौरायांचं म्हणजे शास्त्र, पण आहे ना त्यांच्या तिथं आहे ना, म्हणजे माझ्या आत्याच्या तिथं बसवतात ना गौराया, तर त्यांना भाजी भाकर करतात. तर भाजी कशाची करतात, तर ह्या भोपळ्याची भाजी करतात. हे जे भोपळा आहे ना, ह्याच्या जी पानं आहेत का नाही कवळी कवळी, काही अशी कवळी कवळी पानं, तर ह्या पानांची भाजी मेन त्यांचं नैवेद्य आहे हा गौरायांना आमच्या तिकडं. म्हणजे माझ्या आत्या बसवती ना, अगं तिच्या तिकडं ह्या मेन मेन त्यांना निव निवद म्हणजे हे भाजी, ह्या भोपळ्याची भाजी, भोपळ्याची भाजी, भोपळ्या भोपळ्याच्या पानाची भाजी कवळ्या कवळ्या आणि भाकरी, ह्या मेन त्यांचा नैवेद्य आहे गौरायांचा. तर तुमच्या तिकडं कुठला नैवेद्य असतो ते नैवेद्य म्हणजे गौरायांना असतो ते कमेंटमध्ये मला सांगा. ते माझ्या आत्या बसवती म्हणून मला माहिती, आता आमच्या आमच्या घरी नाही बसवत गौराया म्हणून मला काय एवढं माहिती नाही बरं का. तर बघा आमच्या इकडं आहे ना आतापर्यंत हे जर भोपळं गावाला असतं ना तर पूर्ण एवढं अख्खं एवढी जवळजवळ अख्खं इडलं असतं. जास्त करून आमच्या इकडे हे भोपळं उकारड्यावरती असते, तर अख्खा उकारडा इडतं हे भोपळ्यांनी. उकारड्या आणि खत खतामुळे ना शेणखत असल्यामुळं भरभरा वाढ होती त्याची. आणि ह्याची पानं काही उडली नसते तर हे भलं भलं मोठंच्या मोठं सागाच्या पानागत पानं असतात ह्या भोपळ्याची. पण आता हे पोस पोषण नाही झाल्यामुळे ह्याचं त्याची पानं बारकांडी राहिली तर बाकी काही नाही. तर चला आता हे भोपळ्याचं दाखवलं तुम्हाला मिरची. इकडे हे बघा, हे बघा इकडे तुम्हाला दाखवते, हे बघा इकडे, हे बघा आपली कोथिंबीर. कोथिंबीर फार मुरकुडली या, काय त्याच्यात कमी पडलं काय माहिती पोषण तिला पण. हे बघा मी टाकली होती इथं कोथिंबीर. तर ही कोथिंबीर आहे ना म्हणजे अशी टाकली होती की त्याला कीड लागली होती थोडीशी, त्या धनजी ना त्याला कीड लागली होती, म्हणून ते कुठं बुटं जे चांगली होती तेच ते आपलं जेवढं चांगलं होतं त्यांनी आपला जीव धरला आणि तेवढी आली या. तर जाऊ द्या, आवड आहे बरं का. ज्या लग्नाच्या आधी असं वाटायचं वडिलांच्या घरी लई शेती होती आणि काम करायला लागायचं शेतामध्ये, तर असं असं वाटायचं की मला पुणे सिटीमध्ये द्यावी, त्यांना न शेती नसावी काय नसावं, मला असं वाटायचं लग्नाच्या आधी. पण आता शेतीचं महत्त्व कळतं या काय असतं ती, आणि शेती माणसाला किती महत्त्वाची असते हे आता कळतंय. तर छोट्या का होईना कुंडीमध्ये असं वाटतंय काहीतरी लावावं आणि ते जे आपण उगवलेलं धान्य ते आपण खावं, म्हणजे शेतामधलं किंवा आपण असं म्हणजे मला वाटतं या. पुण्यातल्या लोकांना ज्यांना पण शेतीवाडी नाही त्यांना तसंच वाटतं बरं का की शेतामधलं ताजं ताजं धान्य भाजीपाला आहे ते आणावं आणि खावं, पण आता ते शक्य नाही. गाव म्हणजे माझ्या माहेराला म्हणजे आहे बरं का शेतीवाडी वडिलांच्या घरी, पण एवढ्या लांबून भाजीपाला कोण आपल्याला आणणार आहे ना, बरोबर का नाही. जर आहे त्यांच्या घरी भाजीपाला नसला तरी पण हे पिकतं या काय ते घेवडा भुईमुंग आता हाय हा अशा ह्याच्यामध्ये पिकतोय घेवडा भुईमुंग. घाबरले ना मी, म्हणलं का कुत्री दिसतात का तुम्हाला? बघ ते कुत्रं काहीतरी लाल लाल बघ बघ दिसलं का? दिसलं असलं तर कमेंटमध्ये सांगा. मी का घाबरले बघा बघा, तू लाल म्हणलं कुत्र्याने काय आणलं या, घाबरले ना म्हणलं लय घाबरले मी सटकून, म्हणलं काय आणले लाल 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 खाते काहीतरी, पण काहीतरी कापड आहे मला असं वाटतंय ते लाल कापड आहे, बाकी काही नाही. हा आता महत्वाचा पॉईंट हा, हे बघा वातावरण किती छान आहे का आहे का वाटते का नाही गावाकडच्या गत वातावरण. तर इकडे आहे ना बाहेर बाहेर जर पुढच्या साईडने आम्ही बाहेर निघालो ना तर नुसती एकदम असं शेजारी शेजारी घरं, असं बोळीमध्ये, म्हणजे बोळी नाही इथं, बोळीमध्ये नाही इथं, जरा जरा आम्ही इथं राहते ना इथं स्टँडर्ड आहे जरा, म्हणजे असं रोड आहे चांगला, हायवे रोडसारखा रोड आहे, पण गर्दीच ना गर्दीच की आहे का नाही. पुण्या सिटीमध्ये काही एवढं असते का नाही का, वापरायला याला जागा असते का, गावाकडच्या गत नसती या. आणि गावाकडच्या गत असं वातावरण तरी बघायला भेटते का आपल्याला पुणे सिटीमध्ये? जे सिटीमध्ये राहते त्यांना नाही बघायला भेटत सहसा. ज्या पण वेळेस मी हे वातावरण पाठीमागचं बघते ना येऊन, तर मग मला असं थोडंसं फील होतं बरं का की मी गावालाच आहे. लय भारी वाटतं इकडं वा- वातावरण ह्या, आणि ह्या वातावरणाचा म्हणजे आपण पैसे देऊन जातो हे असल्या थंड ठिकाणी बघायला, बरोबर का नाही. आता माणसं पा महाबळेश्वरला यायला जातात जातात का नाही, की असलं वातावरण म्हणजे बघण्यासाठी आणि तिथं आपलं मन रमवण्यासाठी आपण असल्या वातावरणामध्ये जातो. आणि खेडेगावच्या माणसाला ते फुकट भेटतंय ते वातावरण, रोज त्याच्यातच असतात ती. तर लय भारी बरं का, लय मस्त वाटतं इकडं पाठीमागं बघा ना किती छान आहे का. बघा आता माझ्या डोळा डोळ्यावरती सूर्य येतो या, म्हणून मला काही हे दिसेना बरं का. हे बघा हे बघा किती छान आहे, तुम्हाला दिसत असलं तर नक्की कमेंटद्वारे सांगा. ह्याच्यापेक्षा तर हे ना मी आत्ता ह्या घडीला गावी असते ना, कुठं माझ्या माहेराला, असलं भारी वातावरण, कारण की माझ्या वडिलांच्या घराच्या कडेने सगळं डोंगर आहेत, सगळं आता डोंगर आणि सागवानाची झाडं लय, सगळं डोंगर आता हिरवंगार दिसतं. आणि वडिलांच्या घराच्या घराच्या खालीच खालच्या साईडला मोठं धरण आहे आणि इकडच्या साईडला डोंगर, चौबाजूने डोंगर, म्हणजे डोंगरातच आमचं गाव, गाव म्हणजे डोंगरातच आहे. आणि वडिलांचं घर शेतात असल्यामुळं लई जवळ डोंगर आहेत. तर बघा इतकं छान वातावरण वडिलांच्या तिकडं गा घरी पण माझ्या म्हणजे माहेरी माझ्या लई भारी वातावरण असते बरं का. आत्ता या पावसाचं लई भारी वातावरण असते, उन्हाळ्याचं नसते एवढं बघण्यासारखं काय, पण या पावसाळ्याचं लई भारी वातावरण असते. चला एवढ्यात स्टॉप करते व्हिडिओ, पुन्हा भेटूया का परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.